नमस्कार, मी संतोष साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत राजापूर येथे आणि राजापूर येथे जाऊन आपण पाहणार आहोत धूतपापेश्वर मंदिर आणि हे पुरातन शिवमंदिर आहे आणि कशा प्रकारे मंदिर आहे ते बघूया. आणि त्या ठिकाणी आता ना म्हणजे अगोदर ज्यावेळी मी गेलो तेव्हा जुनं मंदिर आपण बघितलं होतं अगोदरच्या एपिसोडमध्ये, तर आता त्या ठिकाणी थोडंसं बांधकाम चालू आहे. तर कशा प्रकारे बांधकाम चालू आहे ते बघूया. आणि पुन्हा तसंच मंदिर बनवत आहेत ते, जसं जुनं आहे तसं, फक्त नवीन पद्धतीने बनवणार आहेत. आणि त्या ठिकाणी म्हणजे आपल्या पर्यटन खात्याच्या तर्फेच काम चालू आहे. तर कशा प्रकारे काम चालू आहे ते सुद्धा बघूया आणि कशा प्रकारचा तिथला निसर्ग आता दिसतो, म्हणजे मे महिन्यामध्ये तिथला निसर्ग कसा आहे तो बघूया. तर आता आपण चाललो आहे धूतपापेश्वर, राजापूर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. आणि हे मंदिर राजापूर शहरापासून चार किलोमीटर अंतरावरती आहे. तर आता आपण त्या ठिकाणी चाललो आहे. तर आता आपण आलो आहे धूतपापेश्वरला. सुंदर निसर्गरम्य ठिकाणी असलेले देवस्थान आहे राजापूर. तर आता आपण मंदिरात चाललोय. आणि धूतपापेश्वर शाळा नंबर एक आणि सुंदर रस्ता आहे. आणि आता खूप सारे डेव्हलपमेंट या मंदिरामध्ये चालू आहे. निसर्गरम्य ठिकाणी असलेलं मंदिर आहे, तुम्ही नक्की भेट. आणि राजापूरपासून फक्त चार किलोमीटर अंतरावरती आहे. राजापूरवरून फक्त चार किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर धूतपापेश्वर आणि कोकणामधील एक सुप्रसिद्ध मंदिर, शंकराचं सुप्रसिद्ध स्थान. आणि इथे आता डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण काम चालू आहे आता. सुंदर निसर्गरम्य ठिकाणी असलेलं मंदिर आहे धूतपापेश्वर. आणि तिकडे डेव्हलपमेंट चालू आहे.
आणि हे नवीन मंदिर जेव्हा बनेल तेव्हा अशा प्रकारचं सर्व भाग असणार. या ठिकाणी त्यांनी बॅनर लावला आहे बघा, की जुना जुना एंट्रन्स असा होता, म्हणजे गोपूर असं होतं, तर आता असं बनणार आहे. म्हणजे लुक लुक तसं पेशवेकालीनच आहे. आणि हे मंदिर कशा प्रकारे बनणार आहे ते सुद्धा इकडे दिले.
ड्रोन कॅमेरा फोटो मारलाय ते पाणी पडते ना ते तिथं खाल्लं तो धबधबा आहे डबरा, तो धबधबा. होय, अगं अगोदरच मारलाय ग, आता आहे की पाणी.
म्हणजे त्यांनी तसाच लुक ठेवणार आहे, फक्त नवीन बनणार संपूर्ण.
हा हा, पाणी कमी आज. हो, ते महाबीच
हे जीर्णोद्धार करण्यापूर्वी आणि जीर्णोद्धार केल्यानंतर.
तिथे पाणी पटकन दाखवले. काय बाहुबली
पहिल्या नव्वद साली असा होता.
हम्म असं होतं ते पहिल्यांदा आपण. आणि सध्या मे महिना असल्यामुळे ते पाणी कमी आहे. हा धूतपापेश्वरचा सुप्रसिद्ध धबधबा. तर आता मस्त बनवते परिसर. सध्या काम चालू आहे या ठिकाणी. लवकरच आपल्याला नवीन स्वरूपात धूतपापेश्वर मंदिर बघायला मिळेल. हे कामेश्वर मंदिर.
इकडे गोमाता तिचं स्कल्पचर आहे, इथे म्हणजे स्टॅच्यू आहे. सुंदर मस्त डेव्हलपमेंट चालू आहे या ठिकाणी, त्यामुळे लवकरच नवीन स्वरूपात हे मंदिर बघायला मिळेल. सध्या त्यांच्या खिडक्या तर पुणेरी म्हणजे आपल्या ज्या पेशवेकालीन खिडक्या दिसतात बांधकामात, थोडं त्या टाईपचं लुक असणार आहे मंदिराचं. आणि बघा इथे सुद्धा काम चालू आहे. आणि समोर आहे ते दत्त मंदिर. आणि आता मे महिना असल्यामुळे पाणी कमी आहे, नाही तर पावसामध्ये जोरदार प्रवाह असतो या ठिकाणी. तरीसुद्धा मे महिन्यात सुद्धा पाणी आहे इकडे. इथून मंदिर बघा अप्रतिम दिसते.
पीछे टाकणार.
तर आता आपण या ठिकाणी श्रीयंत्राकडे जाऊया. दत्त मंदिराच्या वरच्या बाजूला हे श्रीयंत्र. तर आता आपण गेलो होतो दत्त मंदिरामध्ये आणि या ठिकाणी खूप म्हणजे दोन तीन वर्ष तरी जातील सर्व डेव्हलपमेंट करायला. मोठं प्रोजेक्ट आहे आणि एकदम पूर्ण मंदिराचा म्हणतात ना परिसर पूर्णच बदलून जाईल जेव्हा पूर्ण होईल तर. त्या ठिकाणी असं बांधकाम चालू आहे आणि सुंदर वाटतं, निसर्गरम्य.
आणि हे बघा, अशा संपूर्ण आजूबाजूच्या निसर्गामध्ये असलेलं म्हणजे हा हे वटवृक्ष बघा एकदम पुरातन आहे आणि अशी सर्व झाडं आहेत या ठिकाणी मोठमोठी आणि निसर्गरम्य ठिकाणी हे धूतपापेश्वर मंदिर आहे. आणि आता जो लुक देणार आहेत म्हणजे जे बनेल तेव्हा आपण ऐतिहासिक लुकच असेल त्याला, पेशवेकालीन लुक. आणि सुंदर काम चालू आहे या ठिकाणी. त्यामुळे लवकरच म्हणजे पुढे एक एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला नवीन धूतपापेश्वर मंदिर बघायला मिळेल. आणि आता आपण धोपेश्वर वाडीमध्ये म्हणजे गावामध्ये आहोत. आणि हे आहे इथलं नवलादेवी मंदिर. हे सुद्धा मस्त पुरातन मंदिर आहे. आणि विशेष म्हणजे या मंदिराच्या बाहेर आहे बघा पुरातन विरगळी आणि पुरातन मूर्त्या सुद्धा आहे तिकडे.
जुन्या मूर्त्या खूप जुन्या आहेत, नवीन आतमध्ये आहे, ते लय जुनी आहे.
जुन्या आहेत ना पूर्ण? हम्म. हे सर्व पुरातन मूर्त्या आहेत
नवीन आतमध्ये आतमध्ये नवीन
आणि एकदम जुनं मंदिर आहे.
ते विसर्जन करायचे.
ओके, विसर्जनासाठी ठेवले.
नवीन इकडे आतमध्ये ग्रामदेवता नवला देवी, नवला देवी हो, त्या जुन्या मूर्त्या आहेत,
ही ग्रामदैवत ना, नवलादेवी. हम्म, हम्म.
ते विसर्जन करायचे.
तर ही आहे धोपेश्वरीची ग्रामदैवत नवलादेवी, पावनादेवी, रवळनाथ ब्राह्मण देव, नवलादेवी, विठलादेवी, कालिका देवी.
नवला देवी, पावना देवी, विठला देवी, कालिका देवी, रवळनाथ आणि ब्राह्मण देवी.
तुम्ही इथले मानकरी?
हो, गुरव,
काय नाव? गुरव. पूर्ण नाव काय?
जगन्नाथ शंकर गुरव.
ओके. आणि धूतपापेश्वर आणि हे तुमचं म्हणजे ग्रामदैवत ना?
हो हो.
आणि आता धूतपापेश्वराचं तुमचं मंदिराचं काम चालू आहे, ते किती एक दीड वर्षात होईल?
काय अजून दोन चार वर्ष सोळा कोटीचं काम आहे, काम आहे सरकार, पण सरकारचं याचं आहे ते ते शंभर कोटी आहेत ते, बारा ते शहाण्णव आठ मंदिर आहेत त्याच्यात, पण ह्याला चार कोटी जास्त मिळाले, सोळा कोटी.
दोन वर्षावर जाईल ना? मोठ सोळा कोटीचा प्रोजेक्ट आहे, पण मस्त बनणार आहे. सरकारचं याचं आहे ना, आणि बनेल तेव्हा सुंदर वाटेल. हां, ओके ओके. या हे पण मंदिर नवीन बनणार म्हणजे सगळेच मग?
हो, ते त्याच्यात नाही आहे. हे आमची ग्रामदेवता बारावाडीतलं आपण आम्ही बनवणार जुनी.
हो, मी बनवणार. आणि त्या म्हणजे धोपेश्वरमध्ये म्हणजे दूध दूध पापेश्वर पर्यटनमध्ये बनणार आहे ते पूर्ण मंदिर आणि आजूबाजूचा परिसर.
हो, ते ते सरकार निर्माण पर्यटनमधून आहे. हो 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 सोळा कोटीचं,
किती सोळा करोडचा प्रोजेक्ट आहे? सोळा कोटी. ओके, सोळा कोटीचा प्रोजेक्ट आहे ते.
पण अजून आज दोन कोटीचं काम नाही झालं.
हां, चालू झालं आहे का सध्या, बरोबर. तर अशा प्रकारे इकडे डेव्हलपमेंट चालू आहे मस्त. आणि आता आपण नवलादेवी मंदिरामध्ये, इकडे काय कार्यक्रम होता काय कधी?
हो हो, महाशिवरात्री मोठी जत्रा होती.
नाही ना, आता हे डेकोरेशन आहे ते कार्यक्रम होता का इकडे?
नाही नाही, ते महाशिवरात्रीला केलेलं आहे ना, ते काढलेलं नाही, पण त्यांनी काय केलं आणि मग त्यांचा शिगमा उत्सव होतो ना इथे मोठा शिगमा उत्सव होतो ना, ते ठेवलं आहे.
हां, तेच आहे. ओके. हां हां, त्याच्यामुळे ठेवलं ते. हां,
आणि त्याचं परत ते दरवर्षी वेगवेगळं करतात.
ओके.
राजापुरातले उगलेवाले म्हणून व्हायचे, ते दरवर्षी वेगवेगळं डेकोरेट करतात.
हम्म, हम्म. ओके, म्हणून हे डेकोरेशन ठेवलं. तर अशा प्रकारे सुंदर.
फुला बिला होती काढलाय फुला.
आणि हे बघा या ठिकाणी पुरातन तरंग म्हणजे कामकाठी अधिकारी होय ना, लाकडी आहेत पूर्ण.
हे होळीला येतो आम्ही, होळीला होळी. ते आता बनवा टाकणार आहे आम्ही कुडाळला, पण ते आता ते तो कारागीर आहेत ना, त्यांना पण ओळखता येत नाही आणि आम्हा पण ओळखत नाही.
हां हां, सावंतवाडीला बनवतात ना असे?
ते पूर्वी पूर्वी बनवली जुनी कला आहे ती आपल्याला आम्हाला समजत नाही ती आता.
बरोबर, जुनी जुनी कला आहे. हम्म, लाकडाचं आहे संपूर्ण.
तो तो कारागीर आला होता परवा कुडाळवाला,
हम्म, हम्म. ओके, हे बनवून घेणार आहेत नवीन पुन्हा.
बनवून घ्यायचे.
हम्म. पण ह्या हे मला वाटतं दोनशे अडीचशे तीनशे वर्षापूर्वीचे असतील, जुने एकदम पुरातन आहेत.
काय
हे ही सगळे खामकाटे जुने असतील ना खूप?
आमच्या पण वा ह्याच्यात ना आमच्या आजोबांच्या बाजू पण नाही.
माहितीच नाही. बरोबर, खूप पिढ्यां अगोदरपासूनचं मंदिर आहे.
खूपच आले ते.
सुंदर मंदिर आहे. तर असं आहे निसर्गरम्य नवलादेवी मंदिर, धोपेश्वर गाव, धूतपापेश्वर मंदिर आहे.
मागच्या.
आणि सुंदर इथली घरं आहेत. सुंदर आपलं कोकण अप्रतिम. तर आता आपण ड्रोनमधनं बघूया.